निसर्गाचा लहरीपणा वाढू लागलाय. कमी कालावधीत जास्त पाऊस, अचानक कडक उन्हाळा, हिवाळ्यामध्ये ढगाळ हवा आणि एकाच दिवसात व्यस्त हवामान असे प्रकार दिसू लागलेत. पुढील पाच दिवस भारतात असंच विचित्र वातावरण असणार आहे. दक्षिण भारतात मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर उत्तर भारतात थंडीचा कडाका वाढू शकतो. मात्र महाराष्ट्रात पावसाची शक्यता नसून तापमान घटण्याची चिन्ह आहेत. पंधरा नोव्हेंबरनंतर महाराष्ट्रात थंडीचा कडाका वाढू शकतो.
गेल्या काही वर्षात तीनही ऋतूंमध्ये बरेच बदल झालेत. प्रचंड उन्हाळा आणि दीर्घकाळ टिकणारा पावसाळा अशी अवस्था आहे. ग्लोबल वॉर्मिंगसह वातावरणातील बदलाचा फटका बसू लागलाय. यावर्षी देशभर पावसानं धुमाकूळ घातला. अनेक राज्यांना पुराचा फटका बसला. सोलापूर, बार्शीसह मराठवाड्यात महापुरानं नुकसान केलं. उत्तर भारतातही महापुराचा कहर झाला. गेल्या आठ दिवसात देशातील किमान तापमानामध्ये घट होऊ लागली, त्यामुळे देशभर थंडीची चाहूल लागली. अशातच पुन्हा एकदा भारतीय हवामान विभागानं दक्षिण भारताला पावसाचा इशारा दिलाय. देशात चार ठिकाणी सायक्लोनिक सर्क्युलेशन निर्माण झालंय. बंगालचा उपसागर, पश्चिम बंगाल आणि उत्तर तामिळनाडू या भागातील सायक्लोनिक सर्क्युलेशनमुळे पुढील चार दिवस केरळ, तामिळनाडू, पॉंडिचेरी या भागात मुसळधार पाऊस पडू शकतो. तर मध्य प्रदेश, झारखंड, छत्तीसगड, हरियाणा आणि महाराष्ट्रातील कमाल तापमानामध्ये घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळं पुढील चार दिवसात महाराष्ट्रातील तापमानाचा पारा एक ते दोन अंशांनी कमी होईल आणि थंडीचा कडाका वाढू लागेल असा अंदाज आहे. रविवारी Kolhapur आत किमान तापमान अठरा अंशांवर आलं होतं. त्यामुळं आतापासूनच रात्री आणि पहाटे शेकोट्या पेटू लागल्यात. अशावेळी पुढील आठवड्यात थंडीची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे.